हाय हॅलो सगळ्यांना, कशा आहात सगळे? मजेत ना? तर काल काय डेली लॉग आला नाही, कारण थोडीशी गडबड होती. तर काय आहे ती गडबड ती पुढे व्हिडिओमध्ये कळेलच तुम्हाला. तर आम्ही इथे थांबलो होतो चहा पिण्यासाठी सगळेजण. तर आता आम्ही निघालो आहे सरदवाडीला. सरदवाडीला आम्ही चाललो होतो शोरूमला, गाडीची डिलिव्हरी घ्यायची होती दादाच्या. तर मग त्याच्या आधी ना मामा आम्हाला भेटले, कारण त्यांना पण बोलवलं होतं. मग आम्ही तिथे चहा घेतला आणि मग आम्ही गेलो सरदवाडीमध्ये. तर ही आहे सरदवाडीतील शोरूम फोर व्हीलरचं. तर आम्ही सगळे गेलो. तर आमच्या आधी आत्या, भाऊजी, दादा आणि अण्णा ते सगळे आले होते. इथं दादाचं चाललं होतं पेपर वर्क काम, पेपर साईन करायचं काम. त्याच्यानंतर बाहेर आलं तर पहिली गाडी बघायला आले. तर गाडी एवढी सुंदर आणि एवढी रिच लुक देत होती ना. गाडीचं नाव आहे टोयोटा टायसर. सगळेजण गाडीचं भरभरून आणि गाडीचं आणि दादाचं पण भरभरून कौतुक करत होते. एवढ्या कमी वयात मुलं अशी प्रगती करताना ते पाहून छान वाटतं. तर तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये की आम्ही सगळ्यांनी गाडीची पूजा केली. नंतर साहेबांनी नारळ फोडला गाडीला आणि त्याच्यानंतर सगळ्यांना पेढे वगैरे दिले शोरूमवाल्यांना आणि जेवढे सगळे आले होते ना गाडी म्हणजे घेण्यासाठी त्या सगळ्यांना पेढे वगैरे दिले. सगळ्यांचे छान छान असे फोटो काढले, गाडीसोबत, दादासोबत, सगळे ग्रुपचे फोटो, असे भरपूर फोटो काढले. तर त्याच्यानंतर गाडी शोरूमच्या बाहेर साहेबांनी घेतल्यानंतर डायरेक्ट गाडी गेली रांजणगावला महागणपतीला, कारण आमच्या इकडे नवीन गाडी घेतली ना की महागणपतीला जातात. तर इथे भरपूर शॉपिंगसाठी दुकानं होती, पण आमच्याकडे काही एवढा वेळ नव्हता शॉपिंग करण्यासाठी, कारण आम्हाला तिथं गाडीची पूजा करायची होती ब्राह्मण काकांच्या हस्ते. तर गाडी बघा इकडं आतमध्ये आणली कमानीच्या आतमध्ये, नाहीतर बाहेर पार्किंगला लावायची असते, फक्त नवीन गाड्यांनाच आतमध्ये एंट्री असते पूजा करण्यासाठी. त्याच्यानंतर आहे ना गाडीतून उतरलो आणि आम्ही ताई आणि मी आम्ही दोघी डायरेक्ट आहे ना एका दुकानात गेलो. तर बघा दुकानात काय करायचं होतं, गणपती घ्यायचं होतं छोटासा आम्हाला गाडीमध्ये लावण्यासाठी. तर ती जबाबदारी आमच्या दोघींवर सोपवली होती दादानी.
आम्ही दोघी गेलो, मोठ्या थाटात होतो, पण आम्ही तिथे गेल्यावर एवढ्या छोट्या छोट्या क्यूट मूर्ती पाहून आम्हाला काही चॉईस होईना गणपतीची मूर्ती. फायनली एक चॉईस केली आम्ही आणि मग आलो. त्याच्यानंतर आल्यानंतर मी ब्राह्मण काकाला ताट करून दिलं पूजेसाठी. मग त्यांनी दादाच्या हस्ते छान अशी गाडीची ना हे केली, आरती, पूजा केली आणि मग त्याच्यानंतर आरती पण केली नंतर. तर छान अशी पूजा केली रांजणगावमध्ये. बाकी सगळे जेवढे शोरूमला आले होते ना ते सगळेजण इथं रांजणगावला पण आले होते आरती पूजा करण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथे सगळेजण वाट पाहत होते ब्राह्मण काकाची पूजा होण्याची. त्याच्यानंतर ब्राह्मण काकांनी ना मस्त चंदनाचं गाडीवर असं स्वस्ती काढलं सुंदर, किती छान स्वस्ती काढले पहा त्यांनी. त्यांना रोज प्रॅक्टिस असते ना, छान काढले चंदनाचं. आणि मग त्याच्यानंतर परत एकदा दादाच्या हस्ते छान पूजा केली, नंतर आरती केली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर बरबर बंधना तरुण सुंदर वक्रतुंड त्रिनयना गात्रवर्ता पद्मा वेदना शंकर कामाभि निर्माणी रक्षाभि सर्वर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कृशानकाले कृपालकाय केवलाय दिव्यंबराय दिव्यंबराय नमः शिवाय नमः शिवाय. प्रेमे मंत्रमानंद पूजना भाय वाय नमे नमः.
रांजणगावमध्ये छान अशी सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर आहे ना तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि मग आम्ही निघालो नगरला जाण्यासाठी. तर जाताना शिरूरमध्ये पण थांबावं लागलं. शिरूरमध्ये दादाच्या चुलत्याच्या मुलाचं घर आहे, तिथं पण त्याच्या वहिनीने छान अशी गाडीची पूजा केली. आता शेवटी किती केलं तर गाडी तर त्यांच्या घरातच आली होती, त्यामुळे आनंद सगळ्यांनाच झाला होता. आणि तिने पण मस्त गाडीची पूजा केली. ते नंतर आम्ही निघालो. तर बघा तुम्ही पाहू शकता किती अंधार पडलाय जाण्यासाठी आम्हाला. तर तिथे गेल्या गेल्या ना मी पहिलं तिथे गेल्यावर पहिलं ताट केलं ववाळायला. तर आमच्या छायाताईंच्या किती मैत्रिणी आधीच आमची वाट पाहत येऊन थांबल्या होत्या गाडीची पूजा करण्यासाठी. मग तिथे गेल्यावर सगळ्यांनी तिथे छान गाडीची पूजा केली. राहू दे, राहू दे.
हॅपी बर्थडे, हा हॅपी बर्थडे.
ती लाईन शिरदी ती बरोबर. हा हा, नंतर नंतर.
नाना जाना धरून है ना. ए दादा, ये ना म्हणा, बाबाने घेऊन ये ना.
हातात धरून ना बाहेर तर त्यांच्या हाताने फोडायचा.
नाही नाही, आपण
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
माग जाऊ दे रे.
तर इथलं सगळं आवरल्यानंतर सगळ्यांचा निरोप घेतला आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आपल्या आपल्या घरी येण्याचा. नंतर शिरूरमध्ये आल्यावर आहे ना, मुलांना आणि आम्हाला सगळ्यांनाच खूप भूक लागली होती. शिरूरमधील गुरुकृपा हॉटेलमध्ये आम्ही बऱ्याचदा जातो आणि तिथेच आम्ही रात्री रात्री 10:30 वाजता गेलो. तर एवढी गर्दी नव्हती, पण इथल्या हॉटेलची टेस्ट एकदम छान आहे. भाज्या वगैरे एकदम छान असतात टेस्टला आणि इथे गार्डन वगैरे पण छान आहे हॉटेलमध्ये, बर्थडे सेलिब्रेशन वगैरे, छोटंसं फंक्शन. तर आम्ही इथे मस्त जेवण एन्जॉय केलं. मुलांना भरपूर भूक लागली होती, मुलं तर अगदी तुटून पडली होती जेवणावर. नंतर सगळ्यांनी जेवण केलं. जेवण केल्यावर ताईंना थंडी वाजली म्हणून त्या स्वेटर घालून बसल्या. नंतर आम्ही निघालो घरी यायला. तर कसा वाटला माझा डेली व्लॉग तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, टाटा.